आज आपण करणार आहे मेथीची मठरी. मठरी किंवा शंकरपाळी आपण म्हणू शकतो. त्यासाठी मी एक कप मेथी बारीक चिरून घेतलेली स्वच्छ धुवून. तर त्याच्यासाठी काय काय लागणार आहे ते बघू. दीड कप गव्हाचं पीठ, अर्धा कप रवा आणि दोन ते तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचे साठा तयार करण्यासाठी. दोन चमचे तीळ घेतले, एक चमचा कसुरी मेथी, एक चमचा ओवा, धणे जिरे पावडर घेतलेली ही, अर्धा चमचा हळद घेतली, दोन चमचे लाल तिखट आणि एक ते दीड चमचा आपल्याला मीठ लागेल आणि तीन चार चमचे तूप लागणार आहे. दीड कप गव्हाचं पीठ घ्यायचे आपण. अर्धा कप बारीक रवा, दोन चमचे तीळ घ्यायचे, एक चमचा कसुरी मेथी, अर्धा चमचा हळद, एक दोन चमचे लाल तिखट, एक चमचा ओवा, याच्याने छान फ्लेवर येतो त्याला. एक चमचा धना जिरा पावडर आहे, एक चमचा मीठ, एक चमचा तूप घ्यायचे. मेथी त्याच्यामध्ये परतून घ्यायची आहे छान, चिरलेली ही मेथी. मेथीच्या काड्या घ्यायच्या नाही जास्त, फक्त पानं घेऊनच चिरून घ्यायची. आपली मेथी पण फ्राय झालेली, होतच आलेली. पिठामध्ये आपण दोन चमचे तूप टाकायचे आणि चांगलं मळून चोळून घ्यायचे तूप त्याला. हे दाखव, तूप चांगलं लावून घ्यायचं याला असं, आणि गरम करायचं नाही तूप, असंच टाकून द्यायचं घट्ट गारच तूप. आपण ह्याला तूप लावून घेतलेलं आहे आता छान. आता मेथी पण झालेली आहे, ती टाकून घेऊ. मेथी पण आपली परतून झाली आहे तुपामध्ये, ती टाकून घ्यायची आता. मेथी टाकून आता मळून घ्यायचं पीठ आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण चपातीला जसं पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट ठेवायचं, जास्त पातळ नाही. पाणी टाकून हे मळून घ्यायचं.
पीठ आपलं मळून झालेलं आहे, असं मळलं आहे पीठ. आता एक पाच मिनटं हे पीठ आपण भिजायला ठेवायचं आहे. पीठ आता भिजलेलं आहे आपलं छान. आता आपण त्याच्यासाठी साठा तयार करून घेऊ. हे दोन ते तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले, दोन चमचे तूप टाकायचं कॉर्नफ्लॉवरमध्ये, मिक्स करून घ्यायचं, छान क्रीम करून घ्यायची याची फेटून, असं फेटून घ्यायचं. आता आपण लाटून घेऊ. आता अशी पातळ लाटून घ्यायची. मी दोन तीन लाटून घेणार आहे अशाच, एवढी पातळ लाटायची, दोन तीन लाटून घेते आता आधी, मग आता आपल्या तिन्ही पण लाटून झालेले आहेत पोळ्या. या बारीक गॅसवर तेल पण ठेवलंय तापायला. आता याला आपण साठा लावून घेऊ. सगळीकडे थोडा थोडा लावून घ्यायचा. आता याला साठा लावून झाले. आता त्याच्यावर ही पोळी ठेवायची, त्याला पण साठा लावून घ्यायचा, त्याला पण साठा लावून घ्यायचा. याला पण साठा लावून झालेला आहे. आता तिसरी पोळी टाकू, त्याला पण लावून घ्यायचा साठा.
आता याला पण साठा लावून झालेला आहे. आता आपण याची अशी घडी घालायची. आणि त्याला पण साठा लावून घ्यायचा. याची अशी घडी घालायची चौकोनी. आता याला हलक्या हाताने लाटून घ्यायचं. आता याच्यावर परत साठा लावायचा. आणि ह्याला असं बंद करायचं. आणि ह्याला परत ह-, लाटून घ्यायचं हलक्या हाताने. आता हे आपल्या लाटून झालेली आहे. आता आपण कट करून घेऊ. आता ही अशी मठरी झालेली आपली कट करून. आता तळून घ्यायची ती. खूप जास्त तेल तापवायचं नाही, थोडं तापलं की टाकायची. तेल तापलेलं आहे. आता आपण हे मठरी सोडू त्यात. लगेच मठरीला चमच्याने हे करायचं नाही, थोडंसं तळल्यानंतरच तिला हात लावायचा.
हे बघा आता किती छान कलर आलेला आहे ह्याचा. मी थोडीशी पलटी करून दाखवते. थोडा कलर आलेला आहे, अजून तळलेली नाही आहे. किती छान कलर आला आहे आणि लेयर्स पण खूप छान आलेले आहेत. अजून तळलेली नाही आहे तरी ह्याला लेयर्स बघा किती सुंदर आलेली आहे याला. आता ही सगळी पलटी हळूहळू करून घ्यायची आणि एकदम बारीक गॅसवर तिला तळून घ्यायचे. मस्त लेयर्स आलेली आहे. हे बघा मठरी आता आपली तळून झालेली. हे बघा आता काढून घ्यायची. खूप छान लेयर्स पण आलेले आहेत आणि तळून पण झाली. हे बघा मठरी तळून झाली, पण याची जी आपण लेयर लावतो ना ती दोन पोळ्यांचीच लावायची. खूप छान. तीनची जी लेयर आहे ना ती तळायला खूप वेळ लागतो, मग दोनचीच लेयर लावायची आणि तळून घ्यायची. तरी पण छान एकदम मस्त त्याला लेयर्स येतात.